बघ म्हणा पीक कसं येते. आता त्या खतात मिक्स करून वापर, फक्त कडे ते दोन सगळ्या टाकू, म्हणजे आपल्याला काय कळत.
हा. आता आम्ही हे मकर टाकलं ना, दुसरं होतं खायला पिशवी, त्यात हे सगळं मिक्स केलं, डायरेक्ट पेर पेरण्यात टाकलं ते अवजारावर.
हा मिक्स केलं. हम्म. आणि कसं एका पिकाला तुला रिझल्ट आला ना तर तू परत दुसऱ्या पिकाला मनाने वापरणार का नाही? फक्त काय करायचं, औषधाचं डोक्यात ठेव, आमुष्या आणि पौर्णिमा त्या दिवशी मारायचं काय
हा.
हे शेतकरी इथं, हे दोन्ही पण शेतकरी इथं.
हुकलं. आणि जर हुकलं
आणि हा तर अट्टल माळ लावणारा माणूस आहे. मला सांगा, आमच्या कोबी कसं आलं? फ्लावर फ्लावर
चांगलं, एक नंबर आहे.
आळी दिसते कुठं
कीड वगैरे नाही, काय नाही, काय नाही.
हम्म
आतमध्ये? आळी कशी आहे का?
कीड नाही कुठलीच.
आणि ह्याला औषध पण नाही
आणि हा सा
हा.
फवारलं, मला वाटतं एकदा का दोनदा
हा
हा.
फवारले ते वांग्या बरोबर.
कंटिन्यू कंटिन्यू हा महाग असतो का नाही भाऊजी आणाय गेल्या विकत सुनील?
हा.
मग मला सांग ना, काय खर्च करता फक्त ब्रो भोवास्त्र ग्रो मॅजिक टाकून जर माळाला जर असं येत असेल तर तुझ्या रानात कसं येईल? तुलाही खर्च करतो तिथं.
नाही येईल ना, बघू वापरू.
हा,
वापरून बघा.
आणि ह्याला काय पहिलं खत आहे काय तेव्हा तिकडे माळाची माती आणली होती आम्ही.
हा. हा.
किती कॅरेट निघते टॅमॅटोची तुझी?
शंभर एका तोड्यात,
हा.
एका टायमाला शंभर कॅरेट निघते त्याची.
आठवड्यात दोनशे.
हम्म. आणि ही काय करतं, चव बी गावरान आणतं आणि वजन पण वाढवतं.
हा, मग तो आलाय सुनील म्हणून त्याला मी दाखवते,
हम्म.
आता तुझं कॅरेटचं लगभग वजन किती बघायचं आणि आपण ही वापरल्यानंतर वजन किती वाढतंय बघायचं.
फ्लावर एकदम एक नंबर आहे आता.
हा?
हाय का नाही?
फ्लावर म्हणून एक
हम्म.
आणि आमच्या भाऊजींनी ह्यांनी मकाला टाकले ना तुम्ही
नंबर आहे. हा. हा, मकाला टाकलंय, कांद्याला टाकलंय.
मग
बघा त्याचा रिझल्ट. कांदा आहे ना भाऊजी, त्याला चमक आली का नाही?
एकदम कांदा सुद्धा आता, कांदा आहे ना, एक खुरपुरी झालाय, म्हणजे खुरपायचे आता.
होय, अरे बाबा.
आता परत एक बॅग टाकायची खुरापल्यावर, त्यात
हा हा बरोबर.
त्याला मनाने चमक येणार.
बरोबर मिक्स होतं. खुरपायच्या आधीच टाकायचं आणि नंतर खुरापताना ते बरोबर घुसतंय.
हा हा. हम्म.
काय होतं, माणसांना आपण सांगायच्या आधी घर त्याला रिझल्ट पण दाखवावा लागतो.
हम्म, नाही काय.
आणि हा रिझल्ट आमच्या रानातला आहे, पाठीमागच्या मंडईमधला. माणसांचा विश्वास बसतोय ना,
हा.
हो,
कसली वांगी भारी आल्या तिथं.
आणि असे प्लॉट बऱ्याच ठिकाणी येतात.
आणि काळाची गरज आहे,
हा,
हा.
विदाऊट केमिकल खाणं काळाची गरज आहे आणि आपण खाल्लं पाहिजे.
आणि खर्च नाही ना, खर्च आहे का त्याला?
हम्म, खर्च कमी. म्हणजे ह्यांचं कंपनीचं उद्दिष्ट काय झालं?
आणि ह्यातमध्ये कुठंच आळी दिसा नाही. तुम्ही आतमध्ये
नाही नाही,
नाही नाही,
बघा की एकही आळी नाही, बघाय सुद्धा आळी नाही मैत्रिणींनो.
कुठंच नाही आले बघा.
हे बघाय सुद्धा हो का.
कंपनीचं उद्दिष्ट काय आहे, तुमचा तीस टक्के खर्च कमी होणार आणि तीस टक्के उत्पन्न वाढणार.
हम्म.
मग एवढं जर चांगलं आय म्हणजे काय म्हणतात त्याला.
आणि दरवर्षी महत्वाचं शेतीचा पोत सुधारणार, तुमचं गांडूळ वाचणार, जीवन वाचणार.
आणि ही वांगी
शेतीला काय लागते तीच लागते, गांड जीवाणू आणि गांडूळ.
माझे जे शेतकरी आहेत ना त्यांना माझी एक विनंती की तुम्ही एकदा फक्त मंडईला वापरून बघा. आणि हे आमचा ह्याचा गुळ आहे, मधुर गुळ ह्याचा डिंकाच्या लाडूचा, शेंगदाण्याच्या लाडूचा.
काय झालं मम्मी?
ही सुनील दादाला
ए कोबी झोपाटला काय
काय परत कोबी येतो काय त्यात?
फ्लॉवर
परत फ्लावर येतो काय त्यात?
मग काय हो याला येतो तर.
नाही बाळा, एकच पीक असतं. आणि परत गावडून आणायला त्याच्या नंतर ना परत मैत्रिणींना एवढी वांगी गावली.
हम्म ग्रो मॅजिक मारले म्हणल्यावर
तुम्ही तर मला ना का किती वांगी फक्त माहितीये का, दहा झाड आहेत, दहा कुटुंब खाते इतकी वांगी.
आणि प्रत्येकाने परसबाग करा म्हणा.
आमचं गृहमाजी काय बरं का नक्की.
ये इकडून जरा.
हा, आमचं नक्की गृहमाजी.
होय.
झाले हो.
नका कोबीच पान नाही बापा दे.
कसं काय आणलं झाड?
आणि वांगी किती दाखव सुरू. आणि हो का इतकी वांगी वांगी अजून अजून आहे.
की कशाला आणली तू?
नाही आता मी पुढच्या वर्षी लावतो अर्ध एकर फुलवर.
हाय तर हाय.
काय करायचं मला दाखव.
टाकलं मला अर्ध एकर लावतो.
तिथनंच कापून आणायचं अगं का लावायचं तर तिथंच लावायचं होतं.
आता ठिबक करा डायरेक्टच.
एवढी वांगी भाऊ दिल्याच्या नंतर ना परत
अगं का तोडते सगळी वांगी तू?
ती सुरूला
तरी अजून दोन.
आता मग त्यांना काही द्यायचं नाही बे नानी.
अगं नाही, अजून दोन किलो गावतील.
अगं तिला म्हणलं तोडू नको, नाहीतर काय म्हणलं की मी काय जाते ग ह्याच्यात.
काय
हा हा.
मग काल मावशी म्हणजे काल बरोबर किती वांगी भारी विकली असती ग.
आता हा सुनीलला आणि मला नानीला आम्हाला दोघीला दोन राहिलेत आम्ही ती ना.
अहो संक्रांतीसाठी
हा, सारखं लय खपतील.
अहो संक्रांतीसाठी काय झालं?
हो, लय खपतील ना. घरात ऑर्डर द्यायची. माझी वांगी फुलवर आहे, सगळं लागतंय.
तुम्हाला इथून दाखवलं लाईव्ह. बरेच ताई साहेब मला म्हणायचे आका तोडल्यावरती दाखव.
मग फुलवर एक नंबर आई नाही, काय नाही, काय नाही.
आता ही शेळ्याने खाल्ला असतो.
नाही, पुढच्या अर्ध एकर लावतो, टाकलं
शेळ्यांना टाकायचं का?
मग कचरा टाकलं जाऊन दे, तिकडं पडलं कचरा नाही.
टाकलं तिकडे नीट ती हाल तिकडे काय
हा चला.
काय
नाही कुठं बसलं ना तर नाणी शेवटी किचन मध्ये ठेवावं लागणार.
बाहेर येणार आहे.
असं करावं लागेल.
बाहेर करावं लागेल.
जे काम करा, ते तोंड बाहेर घ्या मग तिकडे फिरव काय असं.
हम्म.
हा, ही बाजू बाहेर घेतली.
ती गेलं दादा.
ते आत सरकवायचं. नाही नाही, हा येईल बरोबर आहे.
अहो, असं करावं लागेल तुम्हाला. तुम्ही लागत म्हणल्यावर ते तोंड बाहेर आलं पाहिजे ना, पण फिरवा की तिकडे असं.
हा, हे असं त्या रूम मध्ये घालावं लागेल, म्हणून असं घ्यावं लागेल.
असं लागलं. असं असं तिकडं.
टाकला
बस बस बस.
टाकला.
डोकं लागतंय. टाकलं की अलीकडे अजून
तिथं मशीनला बघा टेकते.
वॉशिंग मशीन काढावं लागेल.
नाही तिकडे तेवढ्या बस.
मनीषाचं कपाट बसलं बसलं.
हे थांबा, खाल्लं खाल्लं उचला.
माझ्या बसलं
आता इकडे मशीन एक मशीन वाढते ती बघ, वाढते तुम्ही नुसती.
टिकलंय टिकलंय. ही बाजू वाढते.
बस बस. के
है, है, बहुत मजा आ रहा है.
सारा खाली कर. ओके.
त्यासाठी जिने मोठा करायचा.
हाँ, बहुत मजा आ रहा.
मेरी शादी करवा दो, मेरी शादी
हा. हा.
ये जनाब कौन है साहब?
नाद करा पण कुठं नाही ना, कोपऱ्यात लावायचं सगळं बाजूला
बघा काका.
वायफायची वायर आहे, वायफाय बंद पडले आमचं सगळं.
काढा सगळं. हा? घेऊ की.
बरं शाळेत नाही किती
मैत्रिणींनो बघा माझी सून काय घेऊन आली. काय काय आणलंय ग? <laughs> मुळा आणल्यात, पालकाची भाजी घेऊन आली या.
पालक भाजी
लय आणली माझी नानीची भाजी होईना ग, दोघीच भागन आमच्या.
आम्ही किती खातो.
<laughs> हा का किती छान आणले.
मला माहित वाटलं होतं त्यांनी भाज्या पालक शापू.
अगं ते काय होतं, सारखं कोण काय नाही काय घेऊन येतो रोज,
हे बघ आता सुनील काका अजून सगळ्यांनी वांगी भाजी केली
आणि मग काय होतं मी ते दाखवत. हो का मैत्रिणींनो, पालकाची भाजी आता किती ग खायची आणि किती छान आणली.
किती दिली आहे. काय भजे करायचे काय?
अपर्णाला दावते तुम्हाला, ही माझी सुनबाई आहे.
होय, भजे करायचे काय?
<laughs> आणि ही दुसऱ्या माळ्यात राहते तिकडं, कुठं आजानाच्या ह्यांच्या घरात शेजारी. तुला वांगी द्यायची का?
नको वांगी आता.
मग काय न्यायचं मग दोन तीन दिवसांनी बसच्या करते.
काहीच काहीच नको मला.
तिने मुळं पण किती भारी आणल्यात बघा की मैत्रिणींना.
नको चहा, आता जेवले आले.
हो का, आता ह्याची भाजीच होईल.
अगं लय छान भाजी होती खिसून खिसायचं, मुगा डाळ टाकायची, हिरवी मिरची टाकायची त्याच्यात.
किती मस्त आणलं ते. चा करते आता तुला, कॉपी करते.
नको चहा.
मकाची कणसं राहिली दाखवायची. रात्री कविताने दिली ती ही उकडलेली. मैत्रिणींना सगळ्यांनी खाऊन खाऊन एवढंच राहिलंय, पाच सहा दिली ती. ही घरच्या टॅमॅटोचं टॅमॅटो आहे. हे शेंगदाणे भाजले ते इथं, त्याचं लाडू करायचे त्यासाठी. आता जर फ्रीज असताना तर हे सगळं व्यवस्थित राहिलं असतं, पाच सहा दिवस टिकलं असतं, पण टिकणार नाही. हे काकांनी दिलेल्या शेंगा रात्री काल केल्या काय त्याच्या रात्री. हे कविताने दिलेलं रात्री कंस दिली ती उकडून तिने चार पाच, सगळ्यांनी खाऊन खाऊन तेवढं राहिले अर्ध. इथं शेंगदाणं भाजलं तर इथं कडक, हे रात्रीच भाजून ठेवलेत मी, का माहिती आहे का, असे कडक झाले का नाही की मग ह्याची अजून चव लागते. ही लाडूच आहेत मैत्रिणींनो, एम I D सीत एका ताईसाहेबांना द्यायचं तर इथं कुरिअरमध्ये अर्धा किलो इथं दीड किलो, मग ही एक किलो भाजलं तर इथं बघू शकता रात्री. आणि ती पण लोखंडाच्या कढईत भाजलं तर इथं मी. सकाळी गोसवळ्याची भाजी केली ती संपली, थोडी कमी तिखटाची केली ती. आणि हे दूध आहे ना, तुम्ही म्हणता ना उघडं आहे का, पण पण ही तर शिगडी चालू दिसते का, हे शून्य असलं का नाही तर ती बंद असतं. ही आता सध्या एक वरती म्हणजे हे ना फक्त दूध आटतं या असं. आता हे गरम आहे.
इथं लाडू खायला आणला होता त्यांनी, काय ध्यान झालं काय माहिती, अर्धा तसाच ठेवला. इकडं सगळं चकाचक झालं माझं, गॅस वगैरे सगळं पुसून. ही भांडी तेवढी हेवढी. कोटम दादाला काल लय हसायला आलं. मी म्हणलं आता हा झाऱ्या काल पण भांड्यात होता ना आज पण आहे, कारण काल काल मसाल्याचं सामान आपण भाजलेलं त्याच्यामुळं बाकीचं पण. आणि ही एक समय पण ही केली मी, आता घासली जेवढी निघन तेवढी. चला अजून काय काय चाललंय तुम्हाला दाखवते. ह्या लिवाग्यांचे तीन बॉटल आहेत ना माझ्या एका ताईसाहेबांना टाकायचं ते इथं, आणि एक पुस्तक पण त्यांना टाकायचं आहे, त्याच्यामुळे इथं ठेवलंय. आणि आमच्या नाण्यांचं चाळायचं चाललं होतं. आता एवढं माझं एवढं फक्त आता ही घरं आहेत ना, एवढी घरं फक्त झाडायचे राहिले तर फरशा पुसायचे राहिल्यात.
शाळा आहे ते अं, बारीक ते ह्याच्यामध्ये करायचे का खोबऱ्याचे त्याच्यात ते बारीक बी बी बघ.
गॅस बघू की चला की बघते किती काय ती.
नाही तर मग जास्त असलं तर
आता ही घरं पुसायची आणि किचन ही पुसून घ्यायचं, झाडून काढून घरं पुसून घ्यायची. खोबऱ्याची गोणी आणली होती नानी, किती अर्धी संपली ना गोणी, काल आणली होती, अर्धी संपली. आम्हाला दोन दिवसाला एक बॅग लागते, ही पण संपन आता थोड्या वेळाने फोडायचं आहे अजून. तरी पहिली एक गोणी शिल्लक होती. आणि त्रेचाळीस किलो मिरची आहे ना, त्रेचाळीस अठ्ठेचाळीस किलोचं वकल आहे का त्रेचाळीसचं आहे काय माहिती, अडोतीस अठ्ठेचाळीस आहे इथं. आता बिलाव मला बघावं लागेल, दोन तीन वकल आहे इथं. त्यातलं एवढंच राहिलं आता, एक एक संपलं आता, हे दुपारपर्यंत संपन ताईला ह्यांना. इकडं ही खा खोबरं फोडून ठेवलेलं आहे, अजून लागायचंय लाडू करायचं तर इथं. नाण्यांनी इथं खारीक पावडर आम्हाला करायची, अहो दीड किलो आहे, अजून अर्धा किलो फोडू आपण. आम्हाला जसं उरकन ना, म्हणजे ही काय एकदम फोडून ठेवलं तरी आम्हाला करता येईल की मैत्रिणींनो, पण आम्हाला सवड तर पाहिजेत ना. ताई बघतेत की ताई काय चाललंय व.
मग काय चाललंय काम चाल.
ही खराब निघलेलं खोबरं बघू शकता.
हा लांब तुलय.
ही एवढं असं जरी निघलं ना तरी आम्ही घेत नाही, कारण का मग ती का नाही सगळ्याची वाट लावतो सगळ्या मसाल्याची. दिसतंय का ही एवढं खोबरं आहे ना, एवढ्या ह्याच्यात निघलंय.
मग काय.
ह्यातमध्ये काय ताई साहेबांचा खोबऱ्याचा खिस पण टाकायचा, ज्यांनी ऑर्डर टाकले त्यांना माहिती आहे. खराब सगळं काढून ठेवलं जातं आणि मग चांगलं टाकलं जातं. ही मिरची आहे, मिरची पण जवळनं तुम्हाला दाखवते. हळकुंड काल दावलं आहे ती मी. ही अशी मिरची असते, डिलक्स माल राहतो हा, वन ग्रेडमधला. जी वापरते त्यांना माहिती सांगायची काही गरज लागत नाही.
हा मग.
अजून खारीक तुम्हाला दाखवू का, एवढी संपली खारीक बघू शकता.
अजून थोड्या की लाडूला लाडूला.
अजून फोडायची आज दोन चार किलो. आणि अजून एकदा ज्या ताई साहेबांनी खारीक बघितली नव्हती त्यांनी बघा. आणि खारकीच्या पण ऑर्डर आल्या तर ते खारीक पण टाकायची नाही दोन तीन किलो.
आ, सकाळी गुळ दाखवला या, तरी पण दावते तुम्हाला. हो का, दोन तीन क्वालिटीचा असतो हा पण. हाच हा पण मैत्रिणींनो ह्योच आहे बरं का ग, म्हणजे चांगल्या क्वालिटीचाच आहे बरं का ग. हा पण सेंद्रियच आहे, बघू शकता. विठ्ठल प्रसाद केमिकल विरहित आहे या. काय काय ताई साहेब म्हणतात आखा काळा गुळाचं शेंगदाण्याचं लाडू, ही कुणा कुणाला काळा काळा गुळ खाया सांगितलेला असतो, म्हणून ही काळा डिंकाच्या लाडूला हा टाकायचा आहे नानी.
बघ तेवढं बी राहिलंय बघ.
आणि हा ते आता डंक दोन्ही डंक्यातच टाका आता.
ही जास्त आहे, ही थोडं आहे. हो का?
आणि हे आमचं आहे ना झालं बघा कुठून, मिरची कुठलं एवढं बी निघलं आणि सौदीच्या सामानाचं तेवढं निघलं. आता ते ते ठोकून बसवा. अलीकडं वाटत थांबा.
बस ते शिवाय हे व्हायचं.
हे असं एकंदरीत चाललेलं असतं. तरी त्या ह्यातमध्ये ही शेंगदाण्याचं लाडू ते आणि हे सौद्या सामान ते झालं की परत ही करणार आहे. आणि डबा कुठला असतो तेलाचा ही पण दाखवते, बघू शकता. सूर्यफूल तेलाचा आहे जेमिनीचा. सोयाबीन पण नाही आणत, कारण का मला एक ताई साहेब मला दोन वर्षापूर्वी सांगितलं होतं, आका सूर्यफूल तेल वापरत जा, तसं मी दुसरं तेल नाही आणलं. नडी आडीला कधी आमचा डबा संपला तर आणतो आम्ही. आणि ही स मिरची कुटलेली कालची भाजलेली चुलीवरली, एकदम बारीक असतं, बघू शकता. सगळं आमचं हे असं चाललेलं असतं. आता एवढा मसाला कुटायचा आहे.
होय
ही ऑर्डर आहे आमच्या राजूराणाची, तीस किलोची ऑर्डर राजूराणाने टाकली आहे टाकली आहे माझ्या मालकांनी.
होय ग. मग लगेचच खोबरं ह्याला लागलं तीळ.
हो तुम्हाला गॅस देते की जोडून मी. चला
तीळ टाकायचे का?
ही खोबरं या. हा खो हा भाजावं लागते की.
तीळ
ही बघू शकता. तीळ नाही आम्ही लई टाकत मैत्रिणींना, एक किलो टाकतो. आणि ही दुसरी खोबऱ्याची गोणी, बाकीचा माल वर असतो. या जेवण कराय सगळेजण.
आम्ही लसणच लावली भाजी.
हे आहे मैत्रिणींना शेंगदाणा लसूण ती चटणी आपली घरी खायला केलेली मी,
कशाची? आता तेल नाही त्याला आणलं का?
कारण नाही असलं तेल तरी चालतं. इकडं आमच्या नानींनी मुळा चिरला सकाळी आम्हाला अपर्णाने दिलेला. इकडं ताईची कशाची भाजी ताई?
मेथीची.
मेथीची. आका कशाची भाजी?
ही शापूची, शापूची.
माझी बी मेथीचीच आहे. दोन्ही मिसाळली आहेत आकाची माझी.
शापाय शापाय आका, हे आकाची शापा.
हा?
आणि गोसावळं द्यावं
कशाची?
हे काय नानी तुम्हाला हे घ्या की गोसावळ्याची भाजी एका ह्याच्यात नाही काय गरज, खाते चालतं असं मिक्स केलं तरी मैत्रिणींना.
चमचा आणू का?
आणि अशी ज्वारीची भाकरी कुणी बी खातं म्हणून खाली ठेवावं लागते <laughs> चोरून ही ज्वारीची भाकरी. आणि हे जेवायला सगळेजण आका जेवाय बोलवा सगळ्यांना.
हा, या जेवायला.
मला म्हणतात इथं तुझ्या मैत्रिणीला भारी आहेत ग. <laughs> मग अशी निंबाळकर ताई साहेबांचा फोन आला होता, पुण्याचे आहेत त्या, बारामती माहेर आहे त्यांचं. मला म्हणलं आका मैत्रिणी मला लय आवडते त्या, रोज दाखवत जा.
होय.
हा नानीला तर काय परफेक्टच ओळखतात, नानीला नानीच म्हणते त्या, ताईला ताईच म्हणते त्या.
या जेवायला सगळे सगळे नानीच म्हणतात.
आणि असं छान जेवण चाललंय आता. आणि अजून एका ताई साहेबांनी मला कमेंट केली आहे, अगं अक्का मी पण तुला खारीक पावडरची आणि कशाची ऑर्डर टाकली माझ्या ताई साहेबांनी,
खरी हे खोबऱ्याचं किस.
नाही त्यांची खारीक पावडर आणि मसाला आहे वाटतं. माझं पण नाव सांग ना, मी पण टाकलेली, पण आता ताईसाहेब तुमचं नाव माझ्या ध्यानात गेलं किंवा तिकडं मला युट्यूबला कमेंट आली होती खारीक पावडरची ह्याची ऑर्डर टाकली. मग आज बनवती आता, आज आज हाय शुक्रवार आणि आज संध्याकाळीच टाकणार आहे, कारण का आजच्या सगळ्या ऑर्डरी ना संध्याकाळीच जाणार आहे त्या. हे जेवण कराय सगळेजण असंच मस्तपैकी जेवण आमच्याकडं लय म्हणजे काय होतं, पोरं सोरं खाते ती, पण आम्हाला म्हाताऱ्या बायांना मैत्रिणींना सोसत नाही चपाती पाव ही असलं ब्रेड ही खाऱ्या ही नाही सोसत.
हा, भाकरी, ज्वारीची भाकरी.
हा बिस्किट ही असं भाकरी खाऊन आम्ही दणदणीत राहतो. आणि मला एवढं काम करायला त्याच्यामुळेच एनर्जी येते, भाकरीमुळेच. तुम्ही पण असलंच खात जा, सकाळचं ना दिवसभर भात ही अजिबात खात जाऊ नका, भात खात जाऊ नका, बेकरीचं पदार्थ खात जाऊ नका, भाकरी कालवून खात जा. तुम्ही सुद्धा चना चना काम करता, खरं तुम्हाला सांगते. खायचं आहे ना भात संध्याकाळी खात जा, भात खाल्ला का नाही की शरीराला ऊर्जा निर्माण तयार होते आणि बाय लगे डुलाय सुरुवात करते, आणि मग बाय डुलली की डुललीच. त्याच्यामुळं या जेवायला. आज लय लवकर आला हो
प्रॅक्टिकलच नाही होणार.
का?
शुक्रवार शनिवार रिटेलचे लेक्चर असते ना मायनरची, त्यांची गेली सरांची विजिट, विजिट गेली का ट्रिप गेली, त्याच्यामुळे मग आलो. पाच जाणार ती.
कॅलेंडर परत बाकीचं काय नाही बाबा. आई नवर देव ते बघू परत.
मग चाकून करणार तुम्हाला माझं लग्न लावलं तुम्ही.
अगं अगं तू परत इथेच येणार की, आल्या मी येणार की इथंच.
तिकडं जवळच नवरदेव आहे, ती बारा गावात पोस्ट म्हणायची.
अहो, पण तिला काय लग्नाची तुम्ही काय करताय?
हुंडवडीत मी येईन की तिथं चेक यायला, त्याला काय तेव्हा एवढं. हा
लग्नाची काय घाई करताय? तिला दोन वर्ष अजून करायचं नाही.
ती कुठं तशी म्हणती या, ती म्हणा ना तशी तर शेंबडा छान होईल तर.
हा हा
कुठल्या कपाटात?
तिथं हाय कपाटात
तुमचा गणेश आज सोलू लागतोय लसण. लसणाला लसण आले ग. लसणात लबाड झाली.
लसणाला बाळ झाली. आणि
कोणाच्या.